गुरुवार दिनांक अकरा मार्च रोजी महाशिवरात्री निमित्त दरवर्षी होणारा श्री गोंदेश्वर महाराजांचा यात्रा उत्सव कोरोनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने रद्द करण्याचा निर्णय घेतला असून तसा अध्यादेश देखील प्राप्त झाल्याने महाशिवरात्री निमित्त शिवभक्त भाविकांनी गोंदेश्वर मंदिरात दर्शनासाठी गर्दी करू नये अथवा दर्शनास मंदिर परिसरात येऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग व माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यातून झालेल्या पत्रव्यवहारात कोरोनाच्या प्रादुर्भावाचं नि नियंत्रण आणावं यासाठी दिनांक अकरा मार्च रोजी महाशिवरात्र असल्यामुळे शहरातील गोंदेश्वर महादेव मंदिर हे महाशिवरात्री महोत्सवानिमित्त पूर्णतः भाविकांच्या दर्शनासाठी बंद असेल. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी ही उपाययोजना केलेली असून तर मी गोंदेश्वर सेवा संघाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो की यंदाच्या महाशिवरात्री महोत्सवानिमित्त भाविकांना दर्शन मिळावं यासाठी आम्ही आमच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपद्वारे सर्व भाविकांना दर्शनाचा लाभ देणार आहे. तर यावेळी सर्व सर्व भाविकांनी आम्हाला या अडचणीच्या काळामध्ये सहकार्य करावे ही विनंती.